नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु चुकूनही हे पाच पदार्थ अजिबात खाऊ नका. एकादशीचे पुण्य मिळणार नाही, अडचणी सुरू होतील आणि संकटे मागे लागतील. असे केल्यास खूप जास्त संकटे येऊ शकतात. त्यामुळे तुम्ही अजिबात हे पाच फळे खाऊ नका. तर कोणकोणती पाच फळे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाही की कोणकोणते पदार्थ आषाढी एकादशीला खाल्ले जात नाहीत. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी कोणकोणते उपाय करायचे आहेत ते देखील मी तुम्हाला यामध्येच सांगणार आहे. आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सर्व देवी देवतांचे तेज एकवटलेले असते आणि म्हणूनच या दिवशी वातावरणात सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच या दिवशी आपण उपवास केला तर वर्षभरातील सर्व एकादशींचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणूनच लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आषाढी एकादशीचे हे व्रत करत असतात, उपवास करत असतात. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी दशमीला एकभुक्त राहायचे, एकादशीला प्राप्त स्नान करायचे म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करायचे, तुलसी वाहून विष्णुपूजन करायचे, हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. या दिवशी रात्री अभंग म्हणत, भजन करत जागरण करायचे असते. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी या नावाने श्री विष्णूंची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी केला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी निद्रावस्थेत जात असतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाचा प्रारंभ होतो. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठी खूप शुभ असतो. वारकरी संप्रदायासाठी हा दिवस तर दिवाळी इतकाच शुभ मानला जातो. सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी आणि दिवाळीप्रमाणेच मोठा सण हा वारकऱ्यांसाठी हा आषाढी एकादशीचा दिवस असतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन हे आवर्जून करायचे असतात. म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी हे पाच पदार्थ चुकूनही खायचे नाहीयेत. जरी तुम्हाला या दिवशी उपवास असेल तरीही उपवासाचेच हे पाच पदार्थ चुकूनही या दिवशी खायचे नाहीयेत, किंवा तुम्ही उपवास नाही जरी केलात तरी तुम्हाला हे पाच पदार्थ खायचे नाहीयेत. गर्भवती स्त्रिया, वृद्ध व्यक्ती या दिवशी शक्यतोवर उपवास करत नाहीत, तर त्यांनीसुद्धा हे पाच पदार्थ खायचे नाहीयेत. या शास्त्रामध्ये हे पाच पदार्थ निषिद्ध मानले गेलेले आहेत, त्यामुळे या पाच पदार्थांचे सेवन अजिबातच करायचे नाहीये. तर कोणते पाच पदार्थ आहेत ते आपण बघूयात. यामध्ये पहिला पदार्थ म्हणजे तांदूळ. एकादशीच्या दिवशी तांदूळ हे सेवन केले जात नाहीत. तुम्हाला जर उपवास असेल तर तुम्ही तांदूळ सेवन करणारच नाहीत, परंतु ज्यांना कोणाला उपवास नसेल त्यांनी देखील एकादशीच्या दिवशी तांदूळाचे सेवन करू नये. तांदूळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ, पापड असो, चिप्स असो, कुठलेही पदार्थ खायचे नाहीत. तुमच्या घरात लहान मुले असतील तर त्यांना देखील चुकूनही तांदूळ नका देऊ. भात, तांदूळाचे पदार्थ खायला देऊ नये.
त्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि त्यामुळेच मन हे चंचल होते, त्यामुळेच तांदूळाचे सेवन केले जात नाही. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे घेवडा. घेवड्याला अनेक ठिकाणी वालाच्या शेंगा असे देखील म्हणतात. तर वालाच्या शेंगा देखील या दिवशी खायच्या नाहीत. ज्यांना कोणाला उपवास नसेल त्यांनी वालाच्या शेंगा खायच्याच नाहीत. त्यामुळे संतान पीडा निर्माण होते. या दिवशी जर आपण घेवड्याचे सेवन केले तर आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यामध्ये अडथळे निर्माण होतात. गर्भवती जर घेवडा सेवन केला तर त्यांना संतान पीडा निर्माण होते आणि म्हणूनच घेवड्याचे सेवन चुकूनही करायचे नाहीत. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे बार्ली. बार्ली म्हणजे काय बऱ्याच जणांना माहीत नाही. ते म्हणजे गहू आणि तांदूळ यासारखाच एक पदार्थ असतो. तुम्हाला उपवास असल्यामुळे तुम्ही बार्लीचं सेवन करणार नाहीत, पण ज्यांना उपवास नाही त्यांनी देखील सेवन करू नये. लहान मुले असतील, वृद्ध असतील, त्यांना जर उपवास नसेल तर त्यांनाही चुकूनही हा पदार्थ देऊ नका. त्यांच्या आयुष्यात देखील अडचणी निर्माण होऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे मांसाहार. चुकूनही जे कोणी खात असतील त्यांनी करू नका. असे केल्यास माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत नाहीत, एकादशीचं पुण्य मिळत नाही. त्यामुळे आपल्या मागे अडचणी, संकट जास्त प्रमाणात येऊ लागतात. त्याचबरोबर या दिवशी कांदा, लसूण यासारख्या तामसिक पदार्थाचे सेवन करू नका. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ मानले जातात. खाल्ल्याने आपलं मन चंचल होतं आणि त्यामुळे आपलं मन कुठल्याही सेवेमध्ये, पूजामध्ये, साधनेमध्ये लागत नाही आणि त्यामुळेच आपल्या व्रताचं, पूजेचं कोणतंही फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच या दिवशी चुकूनही कांदा आणि लसूण यासारख्या तामसिक पदार्थाचे सेवन करूच नका. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी कुठल्याही प्रकारच्या डाळी, कडधान्य खाण्याचे टाळायचे आहे. त्यामध्ये खास करून तुम्हाला मठ, मूग आणि उडीद हे आवर्जून टाळायचे आहेत. यासारख्या कडधान्याचे सेवन अजिबात करायचे नाही आहे. तसेच या दिवशी तुम्हाला मसाले वापर करण्यात येत असेल तर तुम्ही यामध्ये हिंग आणि मोहरी आवर्जून टाळायची आहे. तर हे काही पदार्थ आहेत ते तुम्हाला आषाढी एकादशीला चुकूनही खायचे नाही आहेत आणि तुमच्या घरातील कोणत्याही सदस्यांना हे पदार्थ द्यायचे नाही आहेत. आषाढी एकादशीचा दिवस हा धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच या दिवशी धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी काही साधे सोपे उपाय करणे खूप प्रभावी ठरतात. काही उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर ते उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून करायचे आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करायचा आहे आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. असे केल्याने घरात सुखसमृद्धी टिकून राहते, घरावरचे सर्व संकटे दूर होतात, चहूबाजूने पैसा येऊ लागतो. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे या दिवशी दक्षिणावर्ती शंखाने त्यामध्ये पाणी भरून भगवान श्रीहरी विष्णूंचा अभिषेक करावा. असे केल्याने धनप्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जमुक्तीसाठी या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी घालावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. पिंपळाच्या झाडामध्ये विष्णूचा वास असतो असे म्हणतात, त्यामुळे या दिवशी हा उपाय आवर्जून करावा. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना त्यांच्या फोटोसमोर काही पैसे आवर्जून ठेवावे आणि पूजेनंतर ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावे. यामुळे धनलाभ होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. तसेच खूप दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीसाठी असेल, धनप्राप्तीसाठी असेल, कोणतीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी दोन तुळशीपत्र भगवान विष्णूंना भावे अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना व्यक्त करा. या उपायाने आपली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होणार आहे. या आषाढी एकादशीला दान धर्माला खूप जास्त महत्त्व आहे. सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. म्हणूनच या दिवशी गरीब गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. पैशाची मदत जमली तर ती देखील करू शकता, कपडे देऊ शकता किंवा गोमातेला देखील तुम्ही खाऊ घालायचे आहे. तसेच तुम्हाला या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असे केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला लक्ष्मी प्राप्ती देखील होते. अशा प्रकारे साधे सोपे आणि छोटे छोटे उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला नक्की करायचे आहेत. धन्यवाद.